नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांना सहा महिने ते सात वर्षाचा कारावास. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे अधिकृत निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यात जादूटोणा केल्याचा आरोप झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. वर्षा बंगल्यातील लॉनमधील कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या रेड्याची शिंग पुरल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांच्या आरोपानंतर खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांच्या गंभीर आरोपानुसार वर्षा बंगल्यात जादूटोण्याचा प्रकार झाला असल्यास एकनाथ शिंदे यांना सहा महिने ते सात वर्षाचा कारावास होऊ शकतो, असे प्राध्यापक श्याम मानव यांनी म्हटलं आहे. वर्षा बंगल्यात जादूटोणा झाल्याचा आरोप करण्यात येत आहेत. संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांचे अधिकृत निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यातील लोनमध्ये रेड रेड्याची शिंग पुरल्याचा आरोप केला आहे. या आरोपावरून प्राध्यापक श्याम मानव यांनी मोठं भाष्य केलं आहे. प्राध्यापक श्याम मानव म्हणाले की एकनाथ शिंदे यांना सहा महिने ते सात वर्षाचा कारावास होऊ शकतो. पुरोगामी महाराष्ट्राने अंधश्रद्धा विरोधात कायदा दिला, त्याच राज्यात राजकारणी घाबरतात, असे श्याम मानव म्हणाले आहे. राज्यात जादूटोणा कायदा असून कायद्याच्या विरुद्ध किंवा त्याचा कोणी उल्लंघन करीत असेल तर तो कायद्याने गुन्हा ठरतो. लोकांमध्ये हिंमत वाढवण्याकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर राहायला जायला पाहिजे, असे श्याम मानव म्हणाले आहे. वर्षा बंगल्याच्या परिसरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाख्या मंदिरात बळी दिल्याच्या रेड्याची शिंग पुरले, त्या भीतीपोटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जात नाही. आजचं सरकार स्वतःच अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहेत, अंधश्रद्धेचं समर्थन करतात, अंधश्रद्धा पसरवण्यात त्यांचा वाटा आहे, असे ते म्हणाले. श्याम मानव यांच्या वक्तव्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कारवाई होणार का हे पाहावे लागणार आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.